पाहूयात पुढची बातमी. पेरणे फाटा येथे भंगार दुकानाला भीषण आग लागली. 3 तासानंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पुणे जिल्ह्यामधील पेरणे फाटा येथे मध्यरात्रीनंतरच्या काळामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. रात्री 2:30च्या सुमारास एका भंगार दुकानाला भीषण आग लागली आहे. ही आग इतकी भयानक होती की ती नियंत्रणात आणण्यासाठी तब्बल 3 तास प्रयत्न सुरू होते. PMRDA अग्निशमन दलाच्या पथकाला तात्काळ पाचारण करण्यात आलं होतं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पाणी आणि फोमचा वापर करून आग विझवण्याचं काम केलेलं आहे. आगीचे लोळ इतके प्रचंड होते की आजूबाजूच्या इतर छोट्या दुकाने, गाळे आणि गोदामांनाही आगीची झळ पोहोचली आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र मोठ्या प्रमाणात मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे. 3 तासानंतर आग नियंत्रणात आणण्यात यश आलंय. पेरणे फाटा येथे एका भंगार दुकानालाही भीषण आग लागली होती. आगीने रौद्र रूप धारण केलं होतं. त्यामुळे आजूबाजूची जी दुकानं होती किंवा गाळे होते त्यांना देखील या आगीची झळ बसलेली आहे.